सोलापूर जिल्ह्यातील सीना नदीला प्रचंड असा महापूर आला आणि या महापुरामध्ये अनेक गावांना पाण्याने वेढा देखील दिला. शेती पिके असतील, शेती शेतकऱ्यांच्या वस्त्या असतील, त्या देखील पाण्याखाली गेलेल्या आहेत. आत्ता देखील हे पाणी वाढताना दिसत आहेत. आपल्या आपण पाहू शकता या ठिकाणी हे सीना नदीचं पात्र आहे आणि ते मोठ्या प्रमाणात आता वाहताना दिसते. जी पिकं आहेत शेतकऱ्यांची ती देखील आता पाण्यात जाताना दिसत आहेत. जी नदीकाठची गावे आहेत, घरे आहेत, त्यांना देखील मोठ्या प्रमाणात फटका बसलेला आहे. आज आपण सोलापूर जिल्ह्यातील कोळेगाव या ठिकाणी आहोत. या ठिकाणी जे नदीकाठचं घर आहे त्याचं प्रचंड असं नुकसान झालेलं आहे. या पुरामध्ये या घराची पडझड झालेली आहे. या घरातील वस्तू देखील आता पुराबरोबर वाहून गेलेल्या आहेत. मोठ्या प्रमाणात गाळ देखील या घरात सापडलेला साचलेला आहे. आपल्यासोबत या या घरचे रहिवासी आहेत. तर मावशी, काय नाव आणि काय सांगाल,
रंजना मारुती बनसुडे.
काय नुकसान झालं
लुस्कान आमचे सगळे पाक वाहून गेलं घरातलं, गबाळ जारी गहू काय आम्हाला खायला अन्न नाही आता इथं. एवढं मोठं घरकुलं बांधलं होतं पदर पैशानं, ती सुद्धा वाहून गेलं. गुडाचा शेळ वाहून गेला मोठा लट इथं. आता रानात वैरण सुद्धा नाही, पाणी आहे इथं वैरण सगळं. दोन गुंट तीन गुंट वैरण सुद्धा कुठे विकत मिळेना. जित्रा बासांना इथं हुडका लागला वा आम्ही तर इथं. माणसाचं तर सोडा, माणसाला अन्न पाणी नाही. आमच्या पुतोर कोण एक बिस्किटचा पुडा का कोण चहा कबर घेऊन आली नाही ते आतापर्यंत. आम्ही आठ दिवस झाला असं बाहेर बसलेला होतं.
या पुरातनं कधी निघलो, कसं निघलो,
कसं इथं असं पूर्वी इथं घरात शिरस तर वरनं निघाला तशी वाट होती, त्यातनं निघालो आपण इथं. हे असं जाग्यालाच राहू दिलं सगळं. इथं गेलं तर गेलं, जीव तर वाचवायचा पल्ला होता आम्हाला इथं.
काय काय वाहून गेलं,
मग लय वस्तू गेल्या त्या वाहून सगळ्या घरातला परपंचच गेलाय. काय थोडं काढलंय नाही तर सगळं वाहूनच गेलंय सगळं. काढाव का गुरं बघाव का रानातली वैरण बघाव, त्यात सगळं वाहून गेलं. मोठा एकदम अचानकच पूर घरात पाणी शिरलं इथं.
शासन प्रशासनाचं कोण आलं होतं का इकडे?
येते ती फोटो काढते ती बघते ती जाते ती, दुसरं काहीच ते नाही. आणि काय आतापर्यंत आम्हाला काय पोचलं बी नाही आणि काय आली बी नाही ते आमच्या पुतोर इथं.
आपल्यासोबत आणखीन काय महिला आहेत, तर काय सांगाल, कधी पूर आला होता आणि कसं निघलो तुम्ही यातून?
म्हणजे बघा साडेसहा वाजता पाणी घरात शिरलं. आम्ही इकडनं सामान थोडं थोडं घेतलं आणि इकडनं वाट आहे आम्हाला, असं इकडनं तिकडनं बाहेर निघलो आम्ही.
हां, निघाला वासं पडेल.
हम्म.
लहान मुलंही असतील, त्यांना कसं काढलं यातून?
लहान मुलं ती काय ते लेकराशींनीच उचलली आणि कोण घेते, मुलगी आहे.
लहान मुलं नव्हती, असं नऊ महिन्याची गरोदर मुलगी होती, नात होती माझी.
हम्म.
ते दोन अशा आवळी जावळी मुलं होती, तिची व्यवस्थित तिला आज्यात नेलं इथनं पोरांनी उचलून इथं. मुलकाची आपदा झाली आमची इथं. लहान बाळं कोण नव्हती आमच्या, तेवढी मुलगी नात होती माझी घरात इथं. त्या नातीला तेवढं नेलं इथनं.
आता जनावरं महत्त्वाची असतील, कशी जनावरं नेली?
जनावर आम्ही आधीच बाहेर नेऊन बांधली होती, पाणी इकडनं ही दिसा लागल्यावर. हम्म. दोन गेली, वासरू एक मेलं, वासरू इथं अडकलं होतं, इथनं पाण्यातनं तिथनं काढोस तर वासरू मेलं परवा दिवशी.
हां, वासरू एक मेलं मेलं पाण्यात तिथनं काढून मेलं ते वासरू.
सरकारी डॉक्टर ते म्हणले काय वाचू शकत नाही, दवाखान्याला पैसे घातले आम्ही. हम्म.
पिकं काय काय पिकांचं नुकसान झालं?
ज्वारी, मका, होती.
ऊस, ज्वारी, मका सगळं असं शेजणी ती ऊस आमचीच आहे ती सगळी ही पाखी.
ऊस, ज्वारी, मका. मकाची तीन चार अं, ही होती, आपल्या अर्धा अर्धा एकर होते, तेवढं सगळं पाण्यात गेलं.
हां,
मावशी, मग जनावरांच्या खा चाऱ्याचा कसा प्रश्न मिटवला?
काहीच नाही, उपाशी आहे ती बघा.
काहीच नाही, अशी उपाशी आहे ती.
इकत पण मिळत नाही आणि काहीच नाही, कोण दे बी नाही ती, काय नाही, ती उपाशी आहे ती गुरं. एका एकाच्या पाच पाच सहा सहा गाय येते बघा. आता सध्या आमच्याकडे वीस जनावर आहे ती बघा, उपाशी आहे ती माळाला बांधलेली.
मावशी, काय शासनाची काय मदत मिळाली?
काय देखून मदत मिळाली नाही आम्हाला आत्तापतूर. सगळे येऊन गेले, एक रुपया पण नाही दिला.
काय खाण्यापिण्याचं कसं केलं?
खाण्यापिण्याचं बी नाही, काय नाही. शेजाऱ्यांनी दिलेलं तेवढंच खाल्ले आत्तापतूर. आम्ही खाऊ कसं, पण ते जनावरांना काय करायचं? पाणी देखून नाही त्यांना प्यायला.
लाईट नको, पाणी नको, काय नको.
लाईट नको.
एक दिवस गावातल्या लोकांनी अर्धा अर्धा टँकर दिला, त्याच्यावर आमच्याकडून कोण बघायला पण आली नाही ती इथं. पाणी आम्ही ह्या नदीचं पाणी नेतो तिकडं गुरासनला इथं डोक्यावर.
आपण जर पाहिलं तर प्रचंड असं या गावातील नागरिकांचं नुकसान झालेलं आहे. नदीकाठच्या जी घरं आहेत त्यांची देखील मोठी पडझड झालेली आहे. जे शेतकऱ्यांचं पशुधन आहे, जनावर आहेत, त्यांना सध्या चारा मिळताना दिसत नाहीत आणि शासनाचं आमच्यापर्यंत कोणीही आलं नसल्याचं या महिला सांगत आहेत. चाऱ्याचा गंभीर असा प्रश्न निर्माण झाल्याने शासनाने या कोळेगावच्या बांधवांपर्यंत हा चारा देखील पोहोचवणं गरजेचं झालेलं आहे. बी सी एस न्यूजसाठी अशोक कांबळे, सोलापूर.